तीन वाट्या बेसन घेतलेलं आहे, डाळीचं पीठ म्हणतात याला, बरोबर या वाटीच्या मापाने तीन वाटी, त्याच वाटीच्या मापाने तीन वाटी साखर घेतलेली आहे, खायचा रंग, वेलची पूड आणि तूप. तीन वाटी बेसन आता आपण एका ताटात घेऊयात आणि यामध्ये घालूयात मोहन. मोहन म्हणजेच आपण गरम केलेलं तेल आहे ते घालणार आहोत यामध्ये. ते व्यवस्थित पिठात मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे. आपण रोजची जी पोळीसाठी कणिक मळतो त्याऐवजी थोडीशी घट्ट मळून घ्यायची आहे. हे घट्ट मळून घेतलं की व्यवस्थित तेल वापरून पुन्हा एकदा ही मळून घेणार आहे मी. तुम्ही ओळखलात का आज आपण कुठली रेसिपी करतोय? ही पुन्हा एकदा कणिक मळून घेतली की आता ह्याचे मी मोठे मोठे गोळे करणार आहे जे आपल्याला लाटायचे आहेत. तेल वापरूनच लाटायचं आहे, अजिबात इथं पिठाचा कुठलाही वापर करायचा नाही आहे. आता हा जो कणकेचा गोळा घेतलेला आहे त्याला मी वरून आणि खालून थोडंसं तेल लावते आहे आणि आपण लाटून घेणार आहोत. थोडंसं जाडसरच लाटायचं आहे कारण आपल्याला हे तळून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, त्यामुळे अगदीच बारीक आणि पातळ असं लाटत बसायचं नाही आहे. आणि असे मोठे मोठे कट करून घ्यायचे आहेत. सगळे गोळे एकदाच लाटून मी ह्याचे काप करून घेतलेले आहेत. आता हे मध्यम आचेवरच आपण गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, खूपच लालसर असे करायचे नाही आहेत. हे बघा, अशा प्रकारे थोडासा गोल्डन कलर आला की मी हे काढून घेते. अशाच प्रकारे मी हे सर्व तळून घेतलेले आहेत. आता आपण हे हाताने थोडंसं बारीक करणार आहोत, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग बारीक करायचं आहे. हे हाताने थोडेसे बारीक करून घेतले की आपल्याला मिक्सरमध्ये त्याची पावडर करायला सोपं जातं, त्यामुळे हाताने मी हे असे बारीक करून घेते. आता हे जे आपण हाताने बारीक करून घेतलेलं आहे ते पूर्ण एकत्रच मिक्सरमध्ये घेऊयात आणि एकदम बारीक असं पीठ करून घ्यायचं आहे. हे आपण सोजीच्या चाळणीने किंवा आपली पिठाची जी चाळणी असते त्याच्याने चाळून घेऊयात. थोडं थोडं दोन तीन बॅचमध्येही मी चाळून घेणार आहे आणि जो पुन्हा एकदा राहिलेला भाग आहे तो मिक्सरमध्ये घालून अगदी बारीक करून घेणार आहोत. हे बघा, हे अशा प्रकारे बारीक झालेलं आहे आणि जो राहिलेला भाग आहे तो आता एकदमच आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात आणि पुन्हा एकदा तो असा चाळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे चाळून आपल्याला छानसं असं आपलं वडीसाठी पीठ मिळणार आहे. आता येते आपल्या रेसिपीची मेन स्टेप, जिथं आपल्याला पाक करायचा आहे. साखर भिजेल इतकंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तीन वाटी पिठासाठी तीन वाटी साखर घेतलेली आहे. ज्या प्रमाणात पीठ आपण घेणार आहोत त्या प्रमाणात बरोबर आपल्याला साखर घ्यायची आहे. आता ज्या ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये आपण वड्या करणार आहोत त्याला तूप लावून घेऊयात. व्यवस्थित सगळ्या बाजूने आपण हे तूप लावून घेतलेलं आहे. आता आपला पाक कसा झाला आहे ते आपण चेक करूयात. तर आपल्या वडीसाठी लागणारा पाक चेक करण्यासाठी इथं मी प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी पाक घालते. आता ह्याची आपल्याला गोळी होती आहे का ते चेक करायचं आहे. एकदमच आपल्याला घट्ट गोळी नको आहे, फक्त हे पाक असं जवळजवळ घेऊन बघायचं आहे.
पाक तयार आहे. मी गॅस बंद करून भांडं खाली उतरून घेतलेलं आहे. आता यामध्ये वेलची पूड, खायचा केशरी रंग घातलेला आहे. हे स्किप केलं तरीही चालेल, पण वड्यांना छान असा रंग येतो. आणि अगदीच थोडंसं तूप घालते मी इथे, ज्यामुळे आपल्या वड्यांना छान अशी चमक येईल. आता हे थोडंसंच मिक्स करून घ्यायचं आहे आणि पटकन आपल्याला जे पीठ आपण केलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. ही एकदम फास्ट प्रोसेस आपल्याला करायची आहे, नाहीतर पाक आपला घट्ट होऊन जातो आणि आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स होणार नाही पाकामध्ये. त्यामुळे जेवढं लवकर करणं शक्य आहे तेवढं लवकर पटपट आपल्याला पीठ पाकामध्ये मिक्स करायचं आहे. आणि ज्या ताटाला आपण तूप लावून घेतलं होतं त्या ताटामध्ये हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. पाक तयार होऊन आपल्या वड्या पाडेपर्यंत ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला खूप फास्ट करायची आहे. थोडंसं जाडसर आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला हे, आणि गरम असतानाच ह्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या. साधारण एक दोन तीन तासांनी थंड झालं की आपण हे ताट असं उलटं करून यातल्या वड्या काढणार आहोत. हे बघा, व्यवस्थित आपल्या सगळ्या वड्या निघालेल्या आहेत. तर ही खास रेसिपी माझ्या आईची आहे, मोतीचूरच्या वड्या. तर रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. चला तर आता आहे टेस्टिंग टाईम. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. एकदम मस्त झाली आहे वडी. आता घेऊयात माझ्या कन्येचा फीडबॅक. तिच्या एक्सप्रेशनवरनं कळालंच असेल की वडी कशी झाली आहे ते, पण तुम्हाला कळालं का ती नक्की काय म्हणते व्हिडिओमध्ये, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.